खमंग आणि खुसखुशीत भरपूर दिवस टिकणारी तीळ पोळी कशी बनवायची आहे आज आपण ते बघणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तीळ पोळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. तुम्ही याऐवजी पॉलिश तीळ देखील घेऊ शकता, पण गावरान तिळाची जी चव आहे ती पॉलिश तिळापेक्षा आणखी छान लागते. एक वाटी तिळासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपल्याला बिलकुल चिक्कीचा गुळाचा वापर करायचा नाही. यानंतर दोन चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि एक वाटी भरून मी इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. यासाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून ही कढई गरम करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आतपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आपण गॅसची फ्लेम अजिबात न वाढवता शेंगदाणे मध्यम आचेवर छान भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा छान असा रंग बदललेला आहे. आता हे शेंगदाणे हलके असे तडतडू लागले आहेत. याचा अर्थ शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आता आपल्याला लगेचच तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे आपण गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ देखील आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. तिळाचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही, मात्र तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा तडतड आवाज येऊ लागला याचा अर्थ तीळ छान भाजले गेलेले आहेत. लगेचच तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यापेक्षा जास्त भाजले गेले तर तिळाची चव ही कडवट होऊ शकते. आता हे तीळ तडतडू लागले आहेत. मी एका प्लेटमध्ये ते काढून घेत आहे. लगेचच सेम कढईमध्ये जे दोन चमचे बेसन पीठ घेतलेले आहेत तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बेसन भाजताना गॅसची फ्लेम अगदी कमी करून घ्यायची आहे आणि बेसन छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. बेसनाचा रंग बदामी येईस्तोवर आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे, पण बेसन भाजताना आपल्याला बिलकुल यामध्ये तुपाचा वापर करायचा नाही. आणि बेसन भाजत असतानाच आपल्याला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने याच्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. जवळजवळ तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बेसनाचा छान असा रंग बदललेला आहे आणि बेसन हलके देखील झालेले आहे. बेसन देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे तिन्ही जिन्नस आपण छान असे खमंग भाजून घेतलेले आहे. आता हे जिन्नस आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण तीळ पोळीच्या वरच्या आवरणाची तयारी करणार आहोत. यासाठी इथे मी एक वाटी गहू घेतलेले आहेत, दोन चमचे भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलेले आहे. बेसनामुळे आपली ही पोळी खमंग आणि खुसखुशीत होणार आहे. तुम्ही बेसन पिठाऐवजी तांदळाचे पीठ देखील यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचे भरून कडकडीत तेलाचे मोहन घालायचे आहे.
मोहन घातल्यामुळे आपली ही जी तीळ पोळी आहे ती छान खुसखुशीत होते आणि भरपूर दिवस टिकते. पिठामध्ये आपण कडकडीत गरम तेल घातलेले आहेत म्हणून चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण थोडे कोमट झाले की हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पिठाला हे सर्व तेल चोळून घ्यायचे आहे. इथे एक महत्त्वाची टिप्स सांगायची आहे की तीळ पोळी जास्तीत जास्त दिवस टिकावी यासाठी यामध्ये आपल्याला बिलकुल तुपाचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला तीळ पोळी लगेचच खायची असेल तरच तुम्हाला यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे, एरवी आपल्याला यामध्ये तेल घालायचे आहे. इथे बघू शकता मी पिठाला छान असे तेल चोळून घेतलेले आहे. इथे मूठ तयार होत आहे. आता यानंतर आपण कणिक मळून घेणार आहोत. इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले होते. ज्या वाटीच्या मापाने मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे त्याच वाटीच्या मापाने मी पाणी देखील घेतलेले आहे. आपल्याला या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि छान असं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळताना ते जास्त सैलसर किंवा जास्त घट्टही मळायचे नाही. कणिक मळण्यासाठी मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं होतं, पण त्यापैकी फक्त अर्धा वाटी पाणी मला लागलेलं आहे. कणिक इथे बघू शकता जास्त सैलसर किंवा जास्त घट्ट मळली गेलेली नाही. आता यावर आपल्याला तेल घालून हे मिश्रण थोडं मळून घ्यायचे आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं झाकून बाजूला ठेवायचे आहे. सारण्यासाठी जे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेणार आहे. शेंगदाण्याची अगदी बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. बिलकुल यामध्ये जाडसर कण राहता कामा नये. इथे आपण शेंगदाण्याची छान अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. यामध्ये बिलकुल जाडसर कण राहता कामा नये. आता यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये तीळ देखील वाटून घ्यायचे आहे. प्लेटमधले सर्व तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. याची देखील आपण बारीक पूड तयार करून घेणार आहोत. आता या तिळाची जी पावडर तयार केलेली आहे यामध्येच आपण भाजलेले जे बेसन आहे, जे दोन चमचे बेसन पीठ आपण भाजून घेतलेले आहे ते देखील यामध्ये घालणार आहोत. म्हणजे यामधल्या ज्या गुठळ्या असतील त्या देखील पूर्णपणे बारीक होतील. आता ही जी पूड आहे ती आपल्याला शेंगदाण्याच्या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने आपण शेंगदाणे, तीळ आणि बेसन जे ब-, मिक्सरला फिरवून घेतलेले आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा मी जायफळ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. एक वाटी गूळ घेतलेले आहे. इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर नसेल तर तुम्ही जो गूळ घेणार आहात तो बारीक चिरून किंवा बारीक किसूनच यामध्ये मिक्स करायचा आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणजे गुळाचे देखील काही खडे असतील तर ते देखील बारीक होतील.
तीळ पोळीचे जे सारण आहे ते पूर्णपणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. बिलकुल यामध्ये जाडसर कण राहता कामा नये. जर जाडसर कण एखादा राहिला तर आपली तीळ पोळी फाटू शकते. हे बघा, इथे छान असं हे मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. इथे आपलं पीठ देखील छान तयार झालेलं आहे. वीस मिनिटांनंतर पुन्हा एकदा हे पीठ मी हाताने असं एकदा मळून घेतलं आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. एक लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. आता या कणकेच्या गोळेला आपल्याला थोडे सुखे पीठ लावून घ्यायचे आहे. यानंतर त्याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला मध्ये दाब द्यायचा आहे. हलका असा दाब देऊन बाजूच्या ज्या कडा आहेत त्या वर उचलून घ्यायच्या आहेत आणि वाटी तयार झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. जितका पिठाचा गोळा घेतलेला आहे तेवढाच मी इथे सारण भरलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सारण भरल्यानंतर आपल्याला आता हा जो गोळा आहे, ही जी वाटी आहे ती बंद करून घ्यायची आहे. जसं आपण मोदक बनवतो त्यावेळेला जसं वरचा भाग आपण मोदकाचा आकार देतो ना, त्याप्रमाणेच आपल्याला याला आकार द्यायचा आहे. ही वाटी पूर्णपणे बंद करून घ्यायचा आणि हा जो एक्स्ट्राचा पिठाचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे हलका असा दाब देऊन ही वाटी बंद करून घ्यायची आहे. हे बघा, इथे वाटी आपण पूर्ण बंद केलेली आहे. आता यानंतर आपल्याला याला सुखे पीठ लावायचे आहे. सुखे पीठ लावून झाल्यानंतर या गोळ्याला मध्यभागी हलका असा दाब द्यायचा आहे, म्हणजे आतले जे सारण आहे ना ते पूर्ण कडेपर्यंत पोहोचते. हे बघा, अशा प्रकारे सुरुवातीला मी बोटाच्या साहाय्याने हलकासा दाब देऊन घेतलेला आहे, म्हणजे हे जे मधले सारण आहे ते बाजूने कडेपर्यंत पोहोचणार आहे. आणि आता लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हलक्या हाताने याची पोळी लाटून घ्यायची आहे. मध्यभागी जाडसर भाग राहिला तरीही चालेल, मात्र कडा आहे त्या आपल्याला पातळ करून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सारण अगदी कडेपर्यंत पोहोचलेले आहे. अगदी हलक्या हाताने ही पोळी उचलून घ्यायची आहे. पोळी लाटत असतानाच मी एका बाजूला इथे तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून तवा गरम करून घ्यायचे आहे. नंतरच यावर आपल्याला पोळी घालायची आहे. आता एक बाजू आपली शेकून झाल्यानंतर दुसरी बाजू आपण उलटून घेतलेली आहे. या बाजूच्या कडा अशा प्रकारे आपल्याला पोळीच्या कडा देखील भाजल्या जाव्यात यासाठी हलकं असं चमच्याच्या साहाय्याने बाजूने आपल्याला दाब द्यायचा आहे. बऱ्याच वेळा पोळीच्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्या कच्च्या राहतात आणि म्हणूनच आपण अगदी हलक्या हाताने बाजूने देखील पोळी छान अशी शेकून घ्यायची आहे. जशी आपण चपाती दोन्ही बाजूने छान व्यवस्थित शेकून घेतो तशीच आपल्याला ही पोळी शेकून घ्यायची आहे, पण आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही. आता दोन्ही बाजूने आपल्याला पोळी छान खरपूस शेकून घेतलेली आहे. यावर मी तेल देखील लावून घेतलेले आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसरी पोळी देखील शेकून घ्यायची आहे. हे बघा, पोळीच्या वरच्या बाजूला हलके असे बबल्स दिसले की आपल्याला पोळी पलटी करून घ्यायची आहे.
पोळीची एक बाजू जवळजवळ तीस सेकंद तरी मी ही शेकून घेतल्यानंतर त्याची दुसरी बाजू आपण पलटून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला पोळी छान खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. यावर थोडे तेल लावून घेत आहे आणि अशा प्रकारे माझ्या दोन्ही पोळ्या छान अशा खरपूस मी शेकून घेतलेल्या आहेत. आता जे नवशिके आहेत आणि ज्यांना कणकेची वाटी तयार करता येत नाही त्यांनी अशा प्रकारे गोळा घेऊन छोटी अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि ती पोळी तळहाताच्या मध्यभागी अशा प्रकारे खोलगट करून ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सारण आहे ते भरून घ्यायचे आहे. सारण भरताना आपला कणकेचा गोळा आहे तितकंच आपल्याला सारण यामध्ये भरायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ही जी वाटी आपण तयार केली होती ती बंद करून घ्यायची आहे. वरचा पिठाचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि ही वाटी छान अशी बंद करून घ्यायची आहे. थोडा हलका असा हाताने दाब द्यायचा आहे. सुके पीठ लावून झाल्यानंतर आता या गोळ्याला मध्यभागी बोटाच्या साहाय्याने हलके असे दाब द्यायचे आहे, म्हणजे जे सारण आहे ते कडेपर्यंत पोहोचते. यानंतर आपल्याला याची हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. अजिबात जोर देऊन आपल्याला ही पोळी लाटायची नाही. तयार झालेली पोळी आपण छान शेकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पोळीच्या वरच्या बाजूला हलके असे बबल्स आलेले आहेत. आता याची दुसरी बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. पोळीच्या शेकलेल्या वरच्या बाजूला आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूनी देखील आपल्याला पोळी छान खमंग आणि खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे शेकून घेतलेल्या ज्या तीळ पोळ्या आहेत त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे बघू शकता आपल्या ह्या ज्या तीळ पोळ्या आहेत त्या खूप मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीळ पोळी अगदी परफेक्ट होण्यासाठी, जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी, तीळ पोळी खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी काय करायचे हे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि आशा बाळगते की माझी आजची ही तीळ पोळीची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.